नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण एक छान विषय बघणार आहोत. आता सध्या सुरू आहे आपला पवित्र असा shravanmas. shravanmas हा कुठलेही व्रत नियम करण्यासाठी ज्याप्रमाणे चातुर्मास महत्त्वाचा असतो त्याचप्रमाणे त्याहीपेक्षाही श्रेष्ठ मह श्रेष्ठ आणि अतिशय महत्त्वाचा असतो तो म्हणजे shravanmas. श्रावणामध्ये बरेच जण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि काही जण बरेच जण त्यांना अध्यात्माची ज्यांना गोडी असते, आवड असते, तर भगवंतांची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी वेगवेगळे नियम करत असतात श्रावण मासामध्ये, जे महादेवांशी संबंधित असतात. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे नियम करतात. कोणी लाखोळी करतं, कोणी धान्याची लाखोळी, कोणी फुलांची लाखोळी, बेलपत्राची लाखोळी, कोणी नामस्मरणाचा जपाचा संकल्प करतात, कोणी पारायणाचा संकल्प करतात, कोणी दररोज बेलपत्र वाहण्याचा दर संकल्प करतात, कोणी पांढरे पुष्प वाहण्याचा संकल्प करतात. थोडक्यात सांगायचं हे झालं की प्रत्येक जण असे काही ना काही संकल्प करत असतात आणि बरेच जणांना मनात अशी खंत वाटत असते की श्रावण महिना आहे, महादेवाची सगळेजण एवढी सेवा करत आहे, पण आपल्याकडून काहीच सेवा होत नाही, आपल्याला वेळेअभावी काहीच करता येत नाही. जर तुम्ही नोकरीवर असाल किंवा घरच्या कामाचा जर तुम्हाला खूप व्याप असेल, मुलं लहान असतील, जॉईंट फॅमिली असेल, म्हणजे बरेच असे जे काही कारणं की ज्यामुळे कारणं असे भरपूर असतील की ज्यामुळे तुम्हाला आपल्या अध्यात्माला किंवा परमेश्वराच्या आराधनेला, भक्तीला जेवढा वेळ द्यायचा तेवढा वेळ देणं तुम्हाला शक्य होत नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी साधी आणि सोपी सेवा सांगणार आहे जी श्रावण मासामध्ये मोजून ती सेवा करायला फक्त साडेचार मिनिटाचा वेळ, साडेचार ते पाच मिनिटाचा वेळ लागतो. तर आणि ही सेवा इतकी श्रेष्ठ सेवा आहे, त्यामुळे जर का तुमच्याकडनं कुठलेच व्रत नियम होत नसतील आणि तुम्हाला मनात खंत वाटत असेल की मला काहीतरी महादेवांची सेवा करत सेवा करायची आहे, तर तुम्ही ही सेवा अवश्य करा, आवर्जून करा, कारण ही सेवा म्हणजे खूप खूप महत्त्वाची सेवा आहे. shiv महापुर shiv महापुराणातली कथा ऐकून त्याच्यामधलं ते तो जो म्हणजे ही जी सेवा आहे ती व्यवस्थित समजावून घेऊन मी तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आहे की जेणेकरून ज्यांना या सेवेचा विसर पडला असेल किंवा ज्यांना ही सेवा माहिती नसेल त्यांना ही त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचावी. कारण फक्त पाच मिनिटाच्या वेळामध्ये साडेचार ते पाच साडेचारच मिनिटं लागतात आणि तुम्ही आणखीन व्यवस्थित पटकन केलं तर ते आणखीन फास्ट चार मिनिटात ती सेवा होते. पण सेवा खूप म्हणजे खरं सांगते, अगदी मनापासून सांगते, सेवा खूप खूप प्रभावी आहे. आपल्याला सेवा काय करायची, आता श्रावण मास सुरू झालेला आहे, जवळपास एक आठवडा झालेलाच आहे, आपल्याला माहिती आहे. तर हे सेवा जर तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही अकरा दिवस, सोळा दिवस किंवा एकवीस दिवसांचा संकल्प अगदी आजपासूनच घ्या आणि ही सेवा सुरू करा. नसेलच तुमच्याकडून होत तर तुम्ही बिना संकल्पाची अगदी आजपासून किंवा उद्यापासून तुम्ही श्रावण महिना कंटिन्यू संपेपर्यंत किंवा हरतालिका, आपण हरतालिकेची पूजा करतो महादेवांची, त्या हरतालिकेपर्यंत तुम्ही हे पूजन करू शकता. पूजन खूप सोपं आहे, साधं आहे. आपल्याला काय करायचं आहे, पार्थिव शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. आता पार्थिव शिवलिंगचं पूजन करायचं म्हणल्यावर ताट आणायचं, ताटामध्ये मातीचं शिवलिंग बनवायचं वगैरे असं काही करायचं नाही आपल्याला. आपल्याला आपल्या घरी जर तुमच्या घरी बेलाचं झाड असेल किंवा शमीपत्राचं झाड असेल तर तुम्ही त्या झाडाखाली जी माती असेल ती माती थोडीशी ओली करून त्याचं शिवलिंग तयार करायचं आहे. मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवला आहे, ते शिवलिंग तयार करायचं आणि त्या शिवलिंगाची आपल्याला फक्त पंचोपचार पण पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. खूप नैवेद्य वगैरे अर्पण करायचं पण काम नाही. तुम्ही खडी साखर, दूध साखर, एखादा फळ किंवा एखादं काजू बदाम मनुके याचं नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर अगदी फक्त पाच मिनिटात होणारी सेवा आहे. आपण जेव्हा शिवलिंग तयार करतो, असं म्हणतात ज्यावेळेस आपण मातीचं शिवलिंग तयार करतो तर त्या शिवलिंगामध्ये जेवढे कण असतात मातीचे ते शिवलिंग ते संपूर्ण कण कण मातीचा शिवलिंगाचा आकार, शिवलिंगाचं त्यांना त्याच्यामध्ये ऊर्जा साठवत असते किंवा त्यामध्ये ती ऊर्जा संग्रहित होत असते. आणि ज्यावेळेस आपण पूजन करू त्यावेळेस त्या शिवलिंगामध्ये जेवढे पण कण आहेत मातीचे तेवढ्या त्या कणांची पूजा म्हणजे तेवढ्या शिवलिंगाची पूजा आपल्याकडून होत असते. मग तुम्ही विचार करा ही किती किती भारी सेवा आहे आणि किती महत्त्वाची सेवा आहे आणि वेळ अगदी थोडा लागतो. तर तुम्ही आजपासूनच तुम्ही या सेवेला सुरुवात करा. तुमच्या घरी बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाखाली ही पूजा करा किंवा तुमच्या घरी जर शमीपत्राचं झाड असेल तर त्या झाडाखाली पूजा करा, कुंडीमध्ये वगैरे लावलं असेल किंवा नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही झाड असेल, जी कोणती कुंडी असेल त्या कुंडीमध्ये तुम्ही शिवलिंग स्थापन करून त्याचं पूजन करायचं. आणि पूजा पुढे पूजन दाखवलं आहे मी. आणि शिवलिंग तयार करताना जे आपण जलाधारी काढतो तर कुंडीमधल्या शिवलिंगामध्ये किंवा आपण जे झाडाखाली शिवलिंग कर काढतो त्याला जलाधारी वगैरे काढायचं काम नाही, फक्त असं एक उभं शिवलिंग अगदी बनवायचं आहे. त्याच्यामुळे त्या त्याला देखील काय फक्त ते पंधरा ते वीस सेकंदामध्ये तो शिवलिंगाचा आकार तयार होतो मातीने. बस आपल्याला जलाधारी वगैरे बनवायची नाहीये, फक्त शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. तुमच्याकडे शमीपत्र नसेल, बेलपत्राचं झाड नसेल तर तुम्ही काय करायचं, साधा आपल्याकडे जी कुंडी असेल झाडांची म्हणा फुलांची म्हणा त्या कुंडीमध्ये तुम्ही हे पूजन करायचं आहे. पूजन झाल्यानंतर संपूर्ण पंचोपचार पूजन करायचं आणि नंतर पंधरा ते वीस मिनिटं ती पूजा तशीच राहू द्यायची, नैवेद्य वगैरे दाखवून, आणि नंतर पंधरा वीस मिनिटांनी त्यावर पाणी अर्पण करून ते शिवलिंग विसर्जित करायचं. ते असं मोडायचं नाही हाताने, फक्त पाणी अर्पण करायचं. त्याआधी अक्षता अर्पण करायच्या आणि पुनरागमनाच्या म्हणून त्यांचं विसर्जन करायचं. बस, इतकी साधी सोपी सेवा आहे. फक्त ही सेवा तुम्ही तुळशीच्या कुंडीमध्ये करू नका किंवा तुळशीच्या वृंदावनामध्ये करू नका. तुळशी वृंदावन सोडून तुम्ही इतर कुठल्याही झाडाखाली जर केली तर फार चांगलं आहे. आणि जर तुमच्याकडे आजकाल तर सगळ्यांकडे बेलाचं झाड, शमीचं शमीपत्र हे बरेच जणांकडे असतं. अध्यात्माची आवड असणारे प्रत्येक जण हे झाड आजकाल लावतच आहे. त्यामुळे असेल तर त्या झाडाचा सुद्धा फायदा करून घ्या. आणि श्रावण महिन्याच्या अतिशय पावन अशा या वेळेमध्ये या पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून सगळ्यांनी कण अन कण, म्हणजे जर आपण एक शिवलिंग तयार केलं त्याच्यामध्ये किती हजारो करोडो कण राहतात मातीचे, तेवढ्या तेवढ्या समजा लाख लाखो करोडो शिवलिंगाचं पूजन केल्याचं फळ आपल्याला मिळतं या फक्त छोट्याशा पार्थिव शिवलिंगाच्या पूजनाने. तर आशा करते तुम्हाला माहिती समजली असेल. पुढे तुम्हाला समजावी यासाठी मी मी हे व्रत सुरू केलेलं आहे. मी सुद्धा हे पूजन करत आहे. त्यामुळे पुढे मी माझी पूजा तुम्हाला दाखवते. तुम्ही ती तुम्हाला त्या पूजनाने लक्षात येईल की किती कमी वेळात हे पूजन होतं.
तर माझ्या घरी माझ्या घराच्या अंगणामध्ये लावलेलं हे बेलाचं झाड आहे. आणि बघा, तुम्हाला दिसत असेल मी इथे एक एक छोटंसं एक कंकर शंकर म्हणून एक खडा देखील ठेवला आहे, त्याचं मी पूजन करत असते कधी कधी. आता याच बेलाच्या झाडाखालची जी माती आहे ती त्यावर थोडंसं पाणी टाकून आपल्याला काय करायचं आहे, एक शिवलिंगाकृती म्हणजे शिवलिंग तयार करायचं आहे. आणि याआधी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीने पूजन करताना जलाधारी वगैरे तयार करायची किंवा जलाधारी बनवायचं काम नसतं. बघा किती सोपं पटकन हे शिवलिंग तयार झालं. आता शिवलिंग तयार झाल्यानंतर आपल्याला या शिवलिंगाचं छान शांततेने पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. तुम्ही किती जरी शांततेत हे पूजन केलं तर पाच मिनिटाचा कालावधी या पूजनाला लागतो. हे ताटामध्ये मी सगळं जे आपलं नॉर्मल साहित्य आहे, तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने महादेवांचं पूजन करायचं आहे ते तुम्ही घ्यायचं. सर्वप्रथम आवर्जून आपल्याला अक्षता अर्पण करायच्या महादेवांना. आवाहनार्थम अक्षताम समर्पयामी म्हणून त्यांना आपल्याला तिथे आवाहन करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांना आपल्या पूजेच्या ठिकाणी महादेवांना बोलावून घ्यायचं आहे. त्यानंतर स्नान घालायचं शुद्ध पाण्याने, कच्च्या दुधाने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालून आता झालं आहे महादेवांचं छान स्नान. आता स्नान झाल्यानंतर जर तुमच्याकडे जर तुम्ही कापसाचं वस्त्र बनवलं असेल तर कापसाचं वस्त्र अर्पण करू शकता, नसेल तर आपले ब-, mahadev बिचारे खूप भोळे आहेत, त्यांना ज्या सामग्री असेल त्या सामग्रीने त्यांचं पूजन केलं तरी ते त्या पूजेचा स्वीकार करून घेतात. आता मी काही कास कापसाचं वस्त्र अर्पण नाही केलं, मी साधं आपलं अष्टगंध भस्म अर्पण केलं, बे-, सोबत बेलाच्या झाडाला पण भस्म अर्पण केलं. आणि अशा पद्धतीने महादेवांचं हे जे पूजन आहे पार्थिव शिवलिंगाचं, हे पूजन मी करून घेत आहे. त्यानंतर अक्षतांचं आसन करून तिथे एक छान तुपाचा दिवा लावला. तुम्ही दररोज श्रावण मासामध्ये जरी बेलाच्या झाडाखाली एक छान दिवा लावला तरी ते आपल्या घरी आर्थिक भरभराट आणण्यासाठी हे खूप सहाय्यभूत ठरत असतं. छान दिवा लावला, सुगंधी उदबत्ती लावली आणि बेलाचे पानं, फक्त पाचच पानं, म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्याला काय करायचं आहे, पूजा महत्त्वाची करायची आहे आणि त्याला खूप मोठा आपल्याला त्याला अवजडपणा आणायचा नाही, अगदी साधी सोपी पूजा करायची पण नित्यनेमाने करायची. फक्त पाच पानं वाहिले मी आणि एक अखंड बेल बेलपत्र होतं, हे बघा अशा, ते सुद्धा अर्पण करून घेतलं, पांढरे पुष्प अर्पण करून घेतले आणि महादेवांची पटकन आरती करून घेतली आणि खडी साखरेचा नैवेद्य अर्पण केला. तर अशा प्रकारे साधी आणि सोपी पूजा तुम्ही राहिलेल्या श्रावण मासातील दिवसांमध्ये जरूर करा. जर तुमच्याकडनं कोणतीच सेवा होत नसेल तर ही सगळ्यात भारी अशी सेवा आहे, जरूर करा.
तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी नक्की नक्की हे पार्थिव शिवलिंगाचं पूजन जरूर करा.